मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण विशेष माहिती आपल्या संदर्भात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बरेचदा आपल्याला थकवा येतो, बरेचदा आपल्याला कंटाळा येतो, खूप थकून गेल्यासारखे वाटते, खूप ऊर्जा पण कमी झाल्यासारखी वाटते, पोटाच्या पण तक्रारी निर्माण होतात, पोटदुखीसुद्धा तयार होते, ऑक्सिजन पातळीही कमी झालेली सुद्धा दिसून येते. सर्वसामान्यपणे कधी ना कधी सर्वच व्यक्तीमध्ये अशा तक्रारी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, असेच आपल्याही संदर्भात होत असेल आणि आपल्यालाही असेच वाटत असेल तर नक्कीच एक उपाय आपल्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. मित्रांनो, थकवा येणे, एनर्जी कमी होणे, चिडचिड होणे, पोटाच्या तक्रारी होणे, पोट दुखणे, ऑक्सिजन पातळी कमी होणे, दम आल्यासारखे वाटणे किंवा थकवा येणे, जास्त धगधग होणे, असे जर कारण आपल्याही संदर्भात घडून येत असेल तर नक्कीच एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला कुठल्याही कामात रस वाटत नाही, रुची वाटत नाही किंवा कुठलेही काम करावेसे वाटत नाही आणि अशी जर स्थिती बऱ्याच वेळपर्यंत कायम राहिली तर नक्कीच अशा तक्रारीला वाव मिळतो. अशा तक्रारी आपल्यात मानसिक आणि शारीरिकरित्या निर्माण होतात. म्हणून या तक्रारीपासून आपल्याला वाचायचं असेल, अशी अवस्था आपल्यात निर्माण होऊ नये असे जर वाटत असेल, कुठल्या नाही कुठल्या कामामध्ये स्वतःला गुंतवा. स्वतः असे रुचीपूर्ण कार्य निवडा ज्यामध्ये आपण गुंतून जाऊ आणि जेव्हाही रुचीपूर्ण काम आपण करायला लागू तर नक्कीच आपला थकवा निघून जाईल, आपल्यामध्ये खूप एनर्जी येईल, आपला जो श्वास आहे तो उत्तम होईल, चिडचिडेपणा आपला कमी होईल आणि पोटाच्या तक्रारी, पोट दुखणेसुद्धा कमी होईल. म्हणून एखाद्या गोष्टीमध्ये रुची घेणे हे या तक्रारीपासून वाचण्याचे महत्त्वपूर्ण साधन आहे. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा, नक्कीच यामधून आपल्याला उत्तम रिझल्ट येईल. मित्रांनो, ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.